खरबडी गट ग्रामपंचायतच्या वतीने ताना पोळा साजरा. तान्ह्या पोळ्यात नंदीबैल घेऊन सहभागी झालेल्या मुलांचा उत्साह वाढवण्याकरिता गावातील ज्येष्ठ नागरिक तथा खरबडी गट ग्रामपंचायतचे उपसरपंच श्री गुणवंतराव काळे यांच्या हस्ते बक्षीस वाटप करण्यात आले. तसेच माझा विदर्भ न्यूज 24चे नागपूर जिल्हा प्रतिनिधी श्री अमित रामकृष्णराव काळे यांच्याकडून मुलांना नारळ, चॉकलेट व मिठाईचा वाटप करून मुलांमधील उत्साह वाढवला गेला.